तुम्हाला दाखवतो चिचकुंड कसं रिक्षा पब्लिक बघू शकता तुम्ही, बघ कशी पोरा एन्जॉय करतात हे बघ हे पोरा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा के टी ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो एका न्यू व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता पाऊस पण चालू झाला आहे, पाहिजे तसं धबधबं पण सुरू झाले मस्त. तर आमचे पण एक गावामध्ये लोकेशन आहे कामनदुर्गाच्या कुशीमध्ये, नाव आहे चिचकुंड. तर मस्त नैसर्गिक अशी स्लाईड आहे, म्हणजे सरकुंडी आहे. सरकला का तिथं बसला ना का डायरेक्ट कुंडान. तर ते दाखवण्यासाठी तुम्हाला चाललो मी चिचकुंडावर. इथून चालत पण जाऊ शकता, अर्धे तासाचा रस्ता आहे. पण आता इकडशी तुम्ही कसे येसाल, आम्हाला रस्ता दाखवतो कसा यायचा कसा जायचा, तर लोकेशन पण दाखवतो. आणि चला मस्त असं आहे. तर चिचकुंड तुम्ही पण या, मस्त आता भरला असेल पुऱ्या पूर पण झाला. तर आम्ही चाललो चौघंजण आहो, पवन आहे, प्रदीप, आंटी आणि मी. पांड्या तिकडे गेलाय. मस्त असं लोकेशन आहे, नक्की एकदा विजिट करा. पण आज संडे आहे, संडेला आज गर्दी असेलच शंभर टक्के. तर चला तुम्हाला दाखवतो चिचकुंड कसा यायचा स्पॉटवर, ते नक्की बघा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आवडली तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नाही करा, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, नाही तर भुलसाला बासकला तर मला सांगू नका. तो काही आता आम्ही येऊन पोचलो पायाला, म्हणजे इथूनच आपला चालू होते चिचकुंडा होता. आणि रोहन आणि विवेकदा कुठे गेलते रे? फुल गर्दी आहे का?
निघत पण नाही. जाम करते.
हा जाम गर्दी आहे.
त्याच्यानंच बसलं.
आम्ही पण चाललो आता, बघू जाऊन येतो.
आम्ही लगेच आम्ही त्याच्यानंच बसलं.
तर हा आहे वसई भिवंडी रोड आणि पाया पाया नाक्यावरून आपल्याला आज जायचं आहे. कॉन्क्रीटचा रोड आहे आणि इकडचे आलं ना तुम्ही चिंचोटी वसईवरून तर पायाला यायचा, नागल्याच्या पुढचं गाव पाये. आणि असं इथून भिवंडीवरून आलं ना तर तुम्हाला पहिला लागेल टोल नाका, त्याच्या पुढे लागेल पायगाव, नंतर खार्डी, खार्डीवरून चढण चढून ना उतरण आली ना तर लेफ्ट साईडला इथे तुम्हाला सुरेश देवलीकर हा बंगला आहे. इथून आपल्याला कॉन्क्रीटचा रोड लागते, सीधा आपल्याला जायचं आहे. गाड्या लागल्या बघा. आणि इथं तुम्हाला एक लोकेशन दिसेल, Shiv Shiv rivers farm house. आपल्या समोर जायचं आहे. कॉन्क्रीटचा जोपर्यंत रोड खपत नाही ना तोपर्यंत आपल्याला सरळ जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो कुठे जायचं आहे. तो आता निघलोय आम्ही सरळ, जोपर्यंत कॉन्क्रीटचा रोड संपत नाही तोपर्यंत आपल्याला जायचं आहे, कुठंच वलायचं नाही आहे.
तर इथं गाईच इथं बिसलरी आहे प्लांट. तर आपल्याला हे साईडला नाही जायचं, इकडे जाऊ नका, डांबरीकरण आहे. काँक्रीटचा रस्ता दिसेल ना, सरळ काँक्रीटच्या रस्त्याला जायचा, जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत लक्षात ठेवा. आणि रस्त्याला जाताना तुम्हाला काजलावंती आहे मंदिर दिसेल. आणि तुम्हाला जाताना हा बंगल्याचं काम दिसेल चालू. समजायचा का आपण बरोबर चाललो रस्त्याला. हे बघा, तर आता आपण गावामध्ये एंटर झालो, बामणगाव. तुम्हाला स्टार्टिंगला आता घरा लागतील आणि आम्हाला दिसलेला आहे छोटा गोजरू. तर आता आपण प्रॉपर गावामध्ये पोचलो आहे, ब्राह्मणगाव. तर इथं आपल्याला आता इकडे आतमध्ये जायचं नाही, स्ट्रेट जायचं आहे आपल्याला, स्ट्रेट जायचं आहे आपल्याला. तिथून आता डांबरी चालू होली, तर कॉन्क्रीट करून खपते, तर सरळ जाऊ आपण. चला, तर इथून आपल्या गावातून डांबरीकरण लागते रस्ता मस्त. पुढे पण एक पाडा आहे, तर याच रोडला जायचं आहे आपल्याला डांबरीकरण. चला, तर पुढं रस्त्याला आलं का तुम्हाला असा दगडांचा बांधलेला गेट दिसल. हे बा पब्लिक कवरी यायला लागले बा चिचकुंडावाशी, फुल पब्लिक गेलते आज संडेला, फुल गर्दी असते. जरा रस्ता इथं करा बाई, गाडी तुमची चिचकुंडापर्यंत पोचल. हे बघ कवरी पब्लिक चालले बघ चिचकुंडावाले, हे बघ कवरी पब्लिक चालले अंगात होऊन, फुल पब्लिक चालले. तर इथं सम आल्यावर तुम्हाला असा पाडा दिसेल एक. तर या पा पाड्याचं नाव आहे नवी पेंढरी. तर नवी पेंढरी आल्यावर कुठे तुम्हाला स्टार्टिंगला आपल्याला लेफ्टला जायचं आहे, राईटला नाही. आणि सरळ नका जाऊ, हे झेंडा दिसेल ना तिथं देव आहे, आपल्याला लेफ्टला जायचं आहे इकडं. चला जाऊ आतमध्ये आपण. तुम्हाला असा कच्चा रोड लागेल, तिथून आतमध्ये लेफ्टला मारले ना कच्चा रोड लागेल. हा डायरेक्ट रोड कुंडांवर जाते, टेन्शन आहे, डायरेक्ट सरळ जायचा कुंडांवर. तर हा घर हा दिसला ना तुम्हाला का समजायचो आपण चिचकुंडावर पोचलो. म्हणजे पार्किंगला गाडी गाडी ठेवायला जागा आहे, फोर व्हीलर पण येऊ शकते येते, सगळी पार्किंगला पण जागा आहे. या बघ कशा गाड्या लावल्या आणि पब्लिक फेड आहे. या बघ या गाड्या लावल्या, रिक्षा लावल्या, गाड्या लावल्या, फुल पब्लिक आहे. सो कामनदुर्ग आहे ना, कामनदुर्ग तुम्ही इथून पण स्टार्ट करू शकता का चढायला. हाच रस्ता, हा पण रस्ता जाते सीधा सरळ जायचा आणि समोरची डोंगरी दिसते ना, ते डोंगर दिसते ना, तिथून चढायचा. पण इथून आता दिसत नाही कामनदुर्ग, पुरं गेल्यावर दिसत.
बघ फुल गर्दी आहे, बोललो ना आज संडेला फुल गर्दी आहे. म्हणजे आता म्हणजे हेच आठवड्यात म्हणजे पूर आलता, अख्खा फ्रेश, अख्खा कचरा बिचरा वाहून गेला, आता मस्त फ्रेश पाणी असेल. मग गाड्यांची गाड्या बघ गौऱ्याला, फुल गर्दी आहे संडेला, फुल गर्दी असते. पार्किंगला जागा नाही, पालट्या जिकडं जागा भेटेल तिकडं पालट्या बसल्या. गाड्या ना गाड्या. हे बघ फुल पब्लिक आहे. त्या बघ कवऱ्या पालट्या बसल्या ना बघ इकडं तिकडं. अजून पाणी म्हणजे जास्त पडला नाही, तेव्हा पाणी कमी आहे जरा. चला खालती दाखवतो तुम्हाला, कोण दाखवतो चला. बघ फुल गर्दी आहे. आणि त्या बघ कवरी जण आल्या. ही बघ ही स्लाईड आहे ना, ती नॅचरली सरकुंडी आहे ना, ती अशी सरकली ना डायरेक्ट कुंडान सुद्धा निशांता. तर निशांताने आपल्याला ड्रोन शॉट दिल्यान चिचकुंडाचं, आज पण भेटतील, आज आजच घेऊ, कारण की कसं आज गर्दी आहे ना चिचकुंडावर, ते बघायला भारी भेटते.
आज पण भेटतील. आताच भेटतील.
तर यो कुंड आहे चिचकुंड, ती चीज दिसते ना ती मेली आहे चीज, डायरेक्ट खल्ला झाली आता. तो खालचा एक कुंड आहे, एक यो कुंड आहे. हे बघ इथून अशी स्लाईड घेतली ना, सरकुंडी घेतली ना तर डायरेक्ट पाणी आहे. हे बघ असे स्लाईड इथून सरकत नॅचरल आहे. तिथून उड्या पण मारू शकता. वंडा आहे हा का तो, कपूर आहे, डेंजर आहे. पब्लिक बघू शकता तुम्ही, फुल पब्लिक आहे. संडेला फुल पब्लिक असते. हे बघ सगळं साफ पाणी येते वरती. वरती बंधारा आहे, बंधाऱ्यावर घेऊन जाता तुम्हाला. बंधारा दाखवतो, वरती पण मस्त आहे पार्टीला, बंधारा दाखवतो तुम्हाला. हे बघ वरती फॅमिलीला फॅमिली पण घेऊन येऊ शकता. हे बघ वरती चालल्या आता बंधारा आहे. ते बघ पब्लिक बसले ना त्या चालल्या, ते फॅमिली फुल फॅमिली येताना इकडं पार्टी करायला, एन्जॉय करायला. तर वरती जातो आता, बंधारा दाखवतो तुम्हाला. म्हणजे बंधारा बांधले पाणी अडवायसाठी, मग त्याच्या पण मजा येते. त्याच्या पण वरती भारी आहे स्पॉट. म्हणजे हे बा आपले गावांचं आले. हे बघ हजेरी लगेच दाखवली, इकडं लावली ती पहिलेच शनिवारी. हे बा आपले गावांचं पण आले सगळी. हा हो जाऊन आलं, <laughs> thank you. हे बघ पार्टीला मस्त आहे जागा, फुल वरती पण आहे. तर आपण वरती जाऊ, बंधारा दाखवतो. चला येतो वर्षी. हे बघ मजा बघ. ए तिथे बाय बाय कर. हे बघ बारीक पोरांचा ढेकरा आहे खेळायला. बंधारा आहे, वरती पाणी जास्त आहे, खालती बारीक पोरा खेळताना. बघ ए बाय.
बाय बाय कर, बाय बाय.
हे बघ कशी खेळते, हे बघ हे बघ कवडी पोहता, म्हणजे फॅमिलीसाठी पण बरं आहे. हे बघ कशी पोहते, हे बघ हे बघ हाय कर हाय कर हाय कर हाय कर, हे बघ हे बघ कशी पोहते, हे बघ. तर यो असा आहे वरचा बंधारा, याच्या आंघोळ तर करत शकता तुम्ही. असा व्ह्यू बघू शकता तुम्ही. वरती पण मस्त लोकेशन आहे का वरती, तिकडे वरती पण मस्त बसायला आहे खडक, पाणी पण मस्त एक नंबर आहे. वरती जात नाही आपण, पण आलं का वरती इकडं पब्लिक असली ना खाली इकडं का वरती जाऊन बघायचा, तिकडं जागा भेटते मस्त आरामशीर करायचा बनवायचा काय आणला असेल त्या, आणि नंतर मग इकडे यायचा एन्जॉय करायचा ते कुंडान. तर आता आपण निशांदा ड्रोन शॉट घेते, तर चला ड्रोन शॉट बघू कसा घेते. खाली चला आता आपला ड्रोन वरती आहे, हे बघ दिसणार नाही, गोप्रो झूम करू शकत नाही मी, इथं उडवा लावले पण निशांदा आहे. तर तुम्हाला बघायला भेटेल आता ड्रोन शॉट, चला बघून घ्या. तर आता ड्रोन शॉट झालं कम्प्लीट. आता आम्ही ज्या ज्या कामाला होतो ना हिमालयामध्ये, तिथून ते सगळे आले आणि त्यांना भेटायला चालले आम्ही. पोरं आले सगळी, पंडित दा मॅनेजर सगळे फुल नाही. <laughs> हे बघ पंडित दा कसं आहे, बरं आहे ना? आमचा मॅनेजर आहे.
ही मंडळी आपली इकडे आहे.
हे आपला मेन माणूस कंडागले काय पोवाला नाही आलेला.
आपण पाण्यात पाहू काय आहे, नकली आहे का ओरिजिनल आहे?
हे एक नंबर काम खंडागले, फिट पैसा आहे.
पैसा नाही रे, पैसे नाही, मी गरीब आहे.
काय नाही गरीब बिरीब काय नाही.
गावातली सगळी तिकडे आले
आख आख आखी हिमालय लुटला त्यांनी, हिमालय.
ये ना तुका
हे खंडागले. हे बघ सगळी पोरं आल्या. हे बघ आबिद आहे
तो अरुण अरुण अरुण
अरुण अरुण तो अरुण आहे.
तो चिकू पण प्रवीण, चिकू प्रवीण दिसते का नाही?
चिकू परवीन सगळं आल्या.
ये ना इथं.
बघ दाखवतो त्यांचे तो सगळी पोरं आल्या आणि दुसरी नवीन भरती आले ना, नवीन आले ना दुसरी.
हा हा सगळी नवीन आल्या ना आता आपल्या इथे ना. काय कर जेवला का?
आता फेर काय जेवलो, घरशी जेवून आलो आम्ही.
ये जेवायला. हा जेवला माझा जोडीला.
इथंच ब्लॉक करा. हे बघ ना बाई, याचा पुरे नाही, याचा वर सेम बाई बॉडी बघ ना दोघांची, डेंजर काम आहे ना. बा आपला चिकू परवीन शेठ, बाकी नाही ना कोण पोरा,
बाकी नाही,
सगळी नवीन आहे.
सगळे नवीन.
आपला असा स्टाफ होता, जाम मजा केली आम्ही. पण मी जिथून रिक्षा घेतली तिथून सोडला काम. आता रिक्षा हो,
रिक्षा.
फुल मजा रिक्षा हो. पब्लिक बघू शकता तुम्ही, बघ कशी पोरा एन्जॉय करताना बघ कोण तेव्हा आता जम्प करताना बघ, त्या वंड आहे बघ, बघ पोहताना खोल आहे जाम.
हे त्या पोराला का माझा पोरा का
उलटी ओलांडली नाही का टाकी, बघ कशी एन्जॉय करता. हे बघ आवरी गर्दी आहे बघ, आवरी आता पालटी करून सगळी उतरली कुंडान. बघ कवरी गर्दी आहे बघ, पालट्या करून ना नंतर पण आया आंघोळ करायला येतात. मस्त कुंडा फुल आहे. हे बघ पब्लिक आली. चालेल कटून दादा तुम्ही कार भावाचं पहिला संडे आहे म्हणजे आता फुल काम करा म्हणजे एन्जॉय करत पब्लिक फुल आहे भाई, पाहिजे तेवढी. हे बघ तर काहीच बघली ना कशी पहिलाच संडे आहे म्हणजे तो चालू झाले चिचकुंड, कवरी गर्दी आहे. तुम्हाला पण यायचं असेल तर या, तुम्हाला डिटेल सांगले मी कसा यायचा. तर या, व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नाही करा. चला भेटू अशाच इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. बाय.